इथले निवडणूक निकाल आणि तिथले निवडणूक निकाल अशी कंपॅरिझन आपल्याला करता येऊ शकते. म्हणजे कुठल्याही राजकीय घडामोडीचा तुलनात्मक अभ्यास करता येतो. उदाहरण घ्या, भारतातल्या ग्रामपंचायती, स्थानिक स्वराज्य संस्थेमधली सगळ्यात शेवटची पातळी ग्रामीणमधली. तसंच आपण घेऊयात आफ्रिकेतलं, जपानमधलं घेऊ शकतो, अमेरिकेतलं घेऊ शकतो. त्याला कुठल्याही प्रकारचा बंधन असायचं काही कारण नाही. म्हणजे तुलना कशाची होऊ शकते? राजकीय पक्षांची तुलना होऊ शकते, दबाव गटाची होऊ शकते. आता बघा, ब्रिटनमध्ये पण संसदीय पद्धत आहे, भारतात पण संसदीय पद्धत आहे. आणि तुम्हाला तर जी एस टू मध्ये एक घटक आहे अभ्यासामध्ये, म्हणजे भारत भारतीय राज्यव्यवस्थेतील सत्ता विभाजनाची व्यवस्था आणि भारतीय सत्ता विभाजनाच्या व्यवस्थेची जगातील प्रमुख सत्ता विभाजनाच्या व्यवस्थांची असणारी तुलना. तुम्ही सिलेबस बघितला का जी एस टूचा? जी एस टू मध्ये आहे हे सेपरेशन ऑफ पॉवर्स, म्हणजे scheme of separation of power, आणि त्या स्कीमचा जगातील इतर ज्या scheme of separation of power आहेत त्याच्याशी तुलना. उदाहरण घेऊयात, ब्रिटनमध्ये पण संसदीय पद्धत आहे, आपल्याकडे पण संसदीय पद्धत आहे. उलट असंही म्हटलं जातं की त्यांच्या संसदीय पद्धतीचा आपल्यावरती काय झालाय, दूरगामी प्रभाव झालेला आहे, कारण त्यांचीच सत्ता एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी इथं होती वगैरे वगैरे वगैरे. हे सगळे तपशील आपण नंतर बघूयात. म्हणजे आता आपल्याला तुलना केली आपण की संसदीय शासन म्हणून जे मूलभूत घटक असतात आणि वैशिष्ट्ये असतात ती तिथं पण आहेत आणि ती आपल्याकडे पण आहेत. म्हणजे ती कुठली आहेत बाबा? तर दोन्ही ठिकाणी कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळामध्ये अत्यंत अभिन्न अशा प्रकारचा संबंध असतो. आणि हे आपल्याला माहिती आहे. कसं बोलतो आपण की ज्या पक्षाला किंवा पक्ष आघाडीला लोकसभेमध्ये बहुमत, त्याच पक्षाचं किंवा पक्ष आघाडीचं सरकार येतं. आणि दोन्हीकडे सरकार आलेले आहेत हे माहिती आहे ना आपल्याला. म्हणजे सो सरकार म्हणजे काय, तर त्याला राज्यशास्त्राच्या परिभाषेमध्ये सांगू कार्यकारी मंडळ. कार्यकारी मंडळाचे दोन घटक असतात आपल्याला माहिती आहे. एक राजकीय घटक असतो ज्याला आपण सरकार, शासन, मंत्रिमंडळ असं म्हणतो, बरोबर. आणि दुसरा घटक असतो नोकरशाही, ज्या नोकरशाहीमधल्या सनदी सेवा नावाच्या कंपार्टमेंटमध्ये तुम्हाला सगळ्यांना जायचं आहे राज्याच्या प्रशासनामध्ये, डेप्युटी कलेक्टर वगैरे वगैरे. ओके, सो हे जे कार्यकारी मंडळ आहे त्या कार्यकारी मंडळामधला जो राजकीय घटक आहे ज्याला आपण मंत्रिमंडळ किंवा सरकार म्हणतो सोप्या भाषेमध्ये, त्या सरकारची निर्मिती संसदीय पद्धतीमध्ये कशी होते, तर ते पुन्हा वाक्य मी रिपीट करतो. ज्या पक्षाला लोकसभेमध्ये बहुमत आहे किंवा आघाडीला, आता एका पक्षाला बहुमत आहे का सांगा मला, आपल्या इथं आघाडीला बहुमत आहे, एनडीएला आहे, ओके, म्हणजे नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स, राष्ट्रीय लोकशाही आघाडीला ते बहुमत मिळालेलं आहे, म्हणून त्या आघाडीचं सरकार आलेलं आहे. पण सरकारचं प्रवेशद्वार काय, सरकार कसं काय स्थापन होऊ शकतं, तर लोकसभेमधल्या, लोकसभा म्हणजे काय, कायदे मंडळ आहे म्हणजे. सो संसदीय पद्धतीमध्ये संसद म्हणजे कायदे मंडळ हे सरकार निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये अत्यंत मूलभूत असतं. लोकसभेमध्ये बहुमत नसताना सरकार स्थापन करू शकाल का तुम्ही?
विधानसभेमध्ये बहुमत नसताना तुमचं सरकार कुठल्या तरी घटक राज्यामध्ये येऊ शकतं का? येऊ शकत नाही. सो आता हा मूलभूत कळीचा जो मुद्दा आहे तो तिकडं पण सारखा आहे, आपल्याकडे पण सारखा आहे. तो सारखा असल्यामुळेच म्हणतोय की आपण तिकडे संसदीय पद्धत आहे, आपल्याकडं संसदीय पद्धत आहे. दुसरं वैशिष्ट्य बघा, हे सरकार लोकसभेच्या पाठिंब्यावरच सत्तेत राहतं. आता मी जर तुम्हाला असं विचारलं की संसदीय शासन पद्धतीमध्ये सरकारचा कार्यकाळ किती, टर्म किती, तर तुम्ही जनरल उत्तर देता पाच वर्ष. पण मला वाटतं की ते अचूक उत्तर नाहीये, ते मोघम बरोबर उत्तर आहे. पण एकदम क्लिअर कट शंभर टक्के उत्तर काय असेल त्याचं, जोपर्यंत लोकसभेचा पाठिंबा तोपर्यंत तुम्ही सत्तेत आहात, जोपर्यंत विधानसभेचा पाठिंबा आहे तोपर्यंत सरकार राज-, घटक राज्यामध्ये सत्तेत राहतं. आता हे अचूक उत्तर आहे, म्हणजे ह्याच्यात तुम्ही कसलीच चूक काढू शकत नाही. म्हणजे म्हणजे सरकारचा जन्म आणि सरकारचा मृत्यू दोन्ही गोष्टी कशावरती अवलंबून आहेत? संसदेवर, कायदे मंडळावरती अवलंबून आहेत. म्हणून नाव काय बघा त्या पद्धतीचं, संसदीय पद्धत. आणि तुम्हाला मग दुसरं वैशिष्ट्य लक्षात यायला लागतं, इथलं जे सरकार असतं मंत्रिमंडळ, त्या मंत्रिमंडळाला जनरली आपण सतत बोलताना काय म्हणतो, पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालचं मंत्रिमंडळ किंवा मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखालचं मंत्रिमंडळ. ते दुसरं वैशिष्ट्य काय, मंत्रिमंडळ हे सामुदायिकरित्या संसदेला आणि विशेषत्वानं लोकसभेला जबाबदार असतं. म्हणजे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे त्याला म्हणायचं सामुदायिक जबाबदारी. कुणाची सामुदायिक जबाबदारी? सरकारची, मंत्रिमंडळाची. Collective responsibility of the government to the parliament in general and Lok Sabha particularly. आता हे संसदीय पद्धतीचं वैशिष्ट्य, हे एक मी मूलभूत सांगितलं तुम्हाला. मग दुसरं एक आणखीन वैशिष्ट्य आहे महत्वाचं, पटकन कळतं आपल्याला. तुम्ही नागरिकशास्त्रात पण शिकला असणार, आत्ता तुम्ही राज्यघटनेचा अभ्यास सुरू केला असेल तर त्यातही तुम्ही शिकला असाल की दोन प्रमुख असतात. तिकडेही दोन प्रमुख आहेत, आपल्याकडेही दोन प्रमुख आहेत. एक प्रमुख ज्याला राज्य संस्थेचा प्रमुख असं म्हटलंय, म्हणजे म्हणजे त्या राज्याचा प्रमुख आहे. तिकडं कोण आहे? राजपद आहे. म्हणजे बराच काळ राणी होती, आता राणी गेलेली आहे, म्हणजे खूप काळ राहिली ती, म्हणजे त्याच्यानंतर तिचा मुलगा प्रिन्स चार्ल्स जो आहे तो आता राजा झालेला आहे. म्हणजे सो तिथं मोनार्की आहे आणि म्हणजे राजेशाही आहे. आता राजेशाही कसली आहे तिथं? घटनात्मक राजेशाही आहे, म्हणजे कॉन्स्टिट्युशनल मोनार्की आहे. म्हणजे सो ते जे राजपद आहे, ओके, तर ते राजपद सिम्बॉलिक ज्याला असं म्हटलेलं आहे, म्हणजे म्हणजे कसं आहे ते प्रतिकात्मक, पण तरी देखील ते तिथल्या राज्य संस्थेचं प्रमुख आहे. आपल्याकडे कोण आहे तसं? राष्ट्रपती आहेत. म्हणजे आता एक साम्य सांगितलं, राष्ट्रपती हे खरे प्रमुख आहेत का? तर राष्ट्रपती हे आपण त्यांना काय म्हणतो? नामधारी प्रमुख म्हणतो, नॉमिनल हेड असं मानतो, तुर्तास तेवढंच म्हणूयात आपण. म्हणजे पण दोघांमध्ये पण फरक आहे, दोन्ही पदामध्ये फरक आहे. तिकडचा राजा किंवा राणी वंश परंपरेने येते आणि आपल्यातल्या राष्ट्रपतीची निवडणूक होते, म्हणजे म्हणजे इलेक्शन आहे, इलेक्शन म्हणजे. म्हणून आता ब्रिटिश संसदीय पद्धत ही रिपब्लिकन आहे का? तिथं रिपब्लिक आहे का? तर नाहीये. पण भारत मात्र गणराज्य म्हणतो त्याला आपण मराठीमध्ये, म्हणजे गणराज्य आहे. गणराज्याचा अर्थ काय होतो? राज्य संस्थेचा प्रमुख हा निर्वाचित असला पाहिजे, elected head of the state आहे. म्हणजे आता साम्य पण बघितलं आणि भेद पण बघितला, मग तुम्हाला बाकीचे असे भेद सांगता येतात, म्हणजे की आता तिकडं अलिखित संविधान आहे, आपल्याकडं मात्र लिखित संविधान आहे. तिकडची राज्यव्यवस्था ही ज्याला एकात्म तुम्ही असं म्हणता, युनिटरी, आणि आपल्याकडची कशी आहे? फेडरल, म्हणजे संघराज्यात्मक आपली राज्यव्यवस्था आहे. आपल्या घटनेमध्येच तुम्हाला माहिती आहे संघराज्य चौकटीचा स्वीकार केलेला आहे आणि संघराज्याचा अर्थ होतो शासनाच्या दोन पातळ्या निर्माण करून घटनेद्वारा त्या दोन पातळ्यांमध्ये घटनेच्या माध्यमातूनच अधिकाराचं काय करायचं, वाटप करायचं. आणि आपल्याकडे तीन सूची आहेत, संघसूची आहे, घटक राज्य सूची आहे, समवर्ती सूची आहे. अशी व्यवस्था ब्रिटनमध्ये आहे का? तर अशी व्यवस्था ब्रिटनमध्ये नाहीये. म्हणजे ओके, आता हा मुद्दा मी मध्येच का काढला सांगा, मूळ मुद्दा काय होता? हा सेकंड पेपरमध्ये अशा प्रकारे तुम्हाला कशाचीही तुलना करता येते. स्थानिक स्वराज्य संस्थेची तुलना करता येते, शासनाच्या रूपाची तुलना करता येते, मतदार वर्तनाचा तौलनिक अभ्यास करता येतो, राजकीय पक्षाचा. तो घाबरू नका पहिल्या दिवशी, बरं झालं तर तुम्ही पहिल्या दिवशी सांगितलं, आता विषय घेणंच बंद, दुसरा विषय घेतो. म्हणजे जेवढं सिलेबसला आहे तेवढाच तुलनात्मक अभ्यास आहे, मी समजून घेण्यासाठी सांगतोय तुम्हाला, पण ते इंटरेस्टिंग पण आहे. म्हणजे राजकीय पक्ष, दबाव गट, ओके, संसदा, आणि एनिवे तुम्हाला जी एस टू मध्ये तर दिलेले आहेत, सहा एक देशाच्या शासन प्रकाराचा अभ्यास तुम्हाला जी एस टू मध्ये कंपल्सरी करायला लागणारच आहे. म्हणजे.